जर हे तिकीट तुम्हाला मिळालं नसतं तर तुम्ही काय केलं असतं?
दुसऱ्या पक्षात गेलो नसतो, अपक्ष उभं राहिलो नसतो, या प्रभागाचा अध्यक्ष म्हणून ते काम केलं असतं.
तुमचा हिंजवडी, बाने बाणेर, बालेवाडी हा सगळा जो भाग आहे याच्यामध्ये वाहतुकीची समस्या मोठी आहे.
ते मिसिंग लेन जर पूर्ण झाले असते तर पूर्ण बाणेर बालेवाडी ही वाहतूक मुक्त झाली असती, ट्रॅफिक मुक्त झाली असती.
हे दोन महत्त्वाचे विषय या प्रभागात पुढच्या काळात असतील, तर त्याचं नियोजन नेमकं काय आहे?
त्या अम्युनिटी स्पेस घ्यायच्या त्यांच्याकडनं भाडेतत्वावरती कुणाला तरी देऊन आणि त्या ठिकाणी तिथं पार्किंग व्यवस्था करायची.
तर पाण्याच्या विषयातलं नेमकं नियोजन काय असू शकतं?
म्हणजे टाटा धरणच काहीतरी महाराष्ट्र शासन हे विकत घेते.
घ्या, पण मला जे जाणवतं ते तुमच्या प्रभागामध्ये अतिक्रमणाची संख्या सुद्धा खूप आहे.
नाही, ह्याच्या मागं पण कोण ना कोणतरी त्यांच्याकडनं हप्ता घेणारा माणूस असतो.
चंद्रकांत पाटील हे दुसऱ्यांदा आमदार झाले, त्यांनी तुमच्या भागासाठी केलेली ठळक कामं काय सांगतात?
दादांनी गेल्या सहा वर्षामध्ये अठरा हजार कुटुंबांच्या आसपास लोकांना मदत केलेली आहे. भाषणं देण्यात काय मजा आहे, लोकांना तुमची रडगाणी ऐकण्यात मजा नाही आहे. तुमच्या कामाबद्दल सांगा.
नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे महापालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे. या निमित्तानं आमचा प्रभाग आमचा विजन या कार्यक्रमात आपण आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, मी नगरसेवक यासाठी म्हणतो की ते नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि नगरसेवक होण्यासाठी जोमानं प्रयत्न करतायत, लहू बालवडकर. बालवडकर साहेब नमस्कार.
सर नमस्कार.
इस बखर लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपल्या मनापासून स्वागत. खरं तर पुणे महापालिकेची निवडणूक आहे, मात्र प्रश्नाची सुरुवात प्रभागाच्या, आपला जो प्रभाग आहे नऊ नंबर, या प्रभागामध्ये समस्यांचं गेली पाच वर्ष ज्या प्रकारच्या समस्या आहेत त्याच्यामध्ये वाहतुकीची समस्या सर्वात मोठी आहे. पार्किंग आहे, पाण्याचं आहे, मेट्रोचे काही विषय आहेत, विषय भरपूर आहेत. पण पहिला प्रश्न आहे वाहतुकीच्या संदर्भानं. गेली पाच वर्ष आपण या सगळ्या प्रभागामध्ये तुमचा हिंजवडी, बाने बाणेर, बालेवाडी हा सगळा जो भाग आहे याच्यामध्ये वाहतुकीची समस्या मोठी आहे. मेट्रो सुरू होणार आहे असं म्हणतात, दिसते आहे. खरंच ती सुरू कधी होईल आणि याची या सगळ्या वाहतुकीची सोडवणूक कशी होईल?
प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी काय मागच्या पाच वर्ष किंवा आठ वर्ष नगरसेवक नव्हतो.
बरोबर.
मी पक्ष पक्ष संघटनेतला एक मी कार्यकर्ता आहे. पक्ष संघटनेतला कार्यकर्ता असल्यामुळं जे जे माझ्यासमोर या भागातले प्रश्न आले ते आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आणि त्यांच्या माध्यमातून बरेचसे प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत.
अच्छा,
साहजिकच या भागाची डेव्हलपमेंट मोठ्या संख्येने या ठिकाणी आता चालू आहे. बरेच बांधकामं किंवा मोठ्या मोठ्या सोसायट्या या ठिकाणी होत आहेत.
आणि त्यामध्ये मेट्रोच्या ब्रिजचं पण काम या ठिकाणी चालू आहे, त्यामुळे वाहतूक होती आहे. प्रश्न असा आहे, गेली दहा पंधरा वर्ष झालं की ह्या भागामध्ये मिसिंग लेनची कामं कोणी केली नाही, की जे रोड स्टार्ट टू एंड व्हायला पाहिजे नव्हते त्याकडं कुणाचं लक्ष गेलं नाही.
बरोबर.
त्याचा परिणाम म्हणून ही वाहतूक कोंडी आज या बाणेर बालेवाडी म्हणा किंवा सुतारवाडी पाषाण या भागामध्ये आहे.
बरोबर.
ते मिसिंग लेन जर पूर्ण झाले असते तर पूर्ण बाणेर बालेवाडी ही वाहतूक मुक्त झाली असती, ट्रॅफिक मुक्त झाली असती. आज चंद्रकांतदादा पाटील हे आपले कॅबिनेट मंत्री यांच्या माध्यमातून मिसिंग लेनचंही त्यांनी गेल्या सहा सात महिन्यापासनं त्याच्यामध्ये जास्त लक्ष घालून पूर्ण काम केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाकडनं त्यांनी जवळपास चौऱ्याऐंशी कोटी रुपये कंपल्सरी ॲक्विजिशनमध्ये घेतलेले आहे आणि शेतकऱ्यांना कलेक्टरच्या माध्यमातून, पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या माध्यमातून कंपल्सरी ॲक्यु ॲक्विजिशनचे लेटर किंवा त्यांना त्या नोटिसा पाठवल्या आणि ते जागा जे जे शेतकरी जागा ताब्यात देत नाही, कुणाची कोर्ट केस चालू आहे, कुणाचं बाकीच्या काही गोष्टी चालू आहे, अशा ठिकाणच्या जागा आता कंपल्सरी ॲक्विजिशनमध्ये या ताब्यात घ्यायचे कामं या ठिकाणी चाललेले आहे. आणि नक्कीच एक चार पाच महिने नाही म्हणता येत, एक दोन तीन महिन्यामध्ये हे मिसिंग लेन चालू होईल. त्यातला एक मिसिंग लेन ननवरे ब्रिज ते पॅन कार्ड रोड हा चालू झाला.
चालू झालं. बरोबर.
त्यानंतर दुसरा होता सुतारवाडीमधला, तो सुतारवाडीमधला पण हायवेचा सर्व्हिस रोड तर सुतारवाडी गाव हा एक आत्ता त्याचं टेंडर लागलं, तिथलं काम चालू झालेलं आहे. दुसरा तिसरा विषय आहे की बालेवाडी मधून लक्ष्मीमाता मंदिर ते बाणेरमध्ये ज्युपिटर हॉस्पिटल हा एक विषय आत्ता चंद्रकांत दादांनी मार्गी लावलेला आहे.
हॉस्पिटल.
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हाय स्ट्रीटपासनं जो पिंपरी चिंचवडला जाणारा ब्रिज आहे वाकडचा, तो बालेवाडी टू वाकड, याही ब्रिजचं काम मिसिंग लिंकच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या जागा कंपल्सरी ॲक्विजिशनमध्ये घेऊन दादांनी मार्गी लावलेले आहे.
बरोबर.
तो ब्रिज जर आज चालू झाला तर ही जी बाणेर बालेवाडी वाहतूक कोंडीने गुदमरलेली आहे ती पन्नास टक्के फ्री होईल. ते मी आम्ही म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दादांच्या मागे लागून त्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत.
अच्छा.
कारण काय, या ठिकाणी दहा पंधरा वर्षापासून जे जे नगरसेवक या ठिकाणी होते, कारण ह्या आमच्या भागाचे प्रश्न तेच आहे आणि त्या लोकांची उत्तरं तीच आहे.
अच्छा.
त्यामुळं आत्ता पक्षाने निर्णय घेतला आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील एक साध्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिलेली आहे. वाहतूक कोंडी सोडवणं हा आमचा एकदम अजेंडा आहे आणि तो आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये एक वर्षामध्ये शंभर टक्के ही बाणेर वा बालेवाडी वाहतूक मुक्त करू, एवढंच तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
अज <clears throat> agenda आहे. येस.
तुम्ही आता सांगितले चार पाच मिसिंग लिंक सुरू झालेली आहेत. तुम्ही बघित असेल की गेल्या दोन वर्षामध्ये क्रेडाईचा रिपोर्ट पण आहे की पुणे पुणे संपूर्ण पुणे शहरामध्ये सर्वाधिक वेगानं विकसित होणारा तुमचा प्रभाग आहे. हा सगळा संपूर्ण एरिया आहे. गेल्या दोन वर्षात सर्वाधिक फ्लॅट याच भागात विकले गेलेत. यापुढचा काळ तर तो अधिक वेगानं विकसित होणारा दिसतोय. दुसरा प्रश्न, जसं तुम्ही आत्ता मिसिंग लिंक आणि एकूण वाहतुकीचा सांगितलं, पार्किंग आणि पाणी हे दोन महत्त्वाचे विषय या प्रभागात पुढच्या काळात असतील, तर त्याचं नियोजन नेमकं काय आहे?
आता पार्किंगच्या विषयामध्ये आम्ही लक्ष घालणार आहोत. इथून मागं कोणी घातलं नाही, कोणी त्यामध्ये जास्त करून हे केलं म्हणजे लक्षच दिलं नाही.
अच्छा,
आता आम्ही त्यामध्ये लक्ष घालतोय की जे या मेन रोडला ज्या ज्या अम्युनिटीज पुणे महानगरपालिकेकडे आहेत त्या अम्युनिटीज स्पेस घ्यायच्या त्यांच्याकडनं भाडेतत्वावरती कुणाला तरी देऊन आणि त्या ठिकाणी तिथं पार्किंग व्यवस्था करायची की जेणेकरून भविष्यामध्ये आता आमची मेट्रो चालू होणार आहे.
बरोबर
कित्येक लोक या ठिकाणची मेट्रोच्या त्या स्टॉपच्या जाग्यावर बा आजूबाजूला गाड्या पार्किंग करून ज्यांना ज्या ठिकाणी मेट्रोने जायचे तिकडे जाऊन त्यांची कामं उरकून पुन्हा तिथं येऊन ती गाडी घेऊन घरी येऊ शकतात.
बरोबर.
अशा पद्धतीमध्ये आम्ही आत्ता प्लॅनिंग करतोय की तिथल्या महानगरपालिकेच्या जागा ह्या भाडेतत्वा म्हणा किंवा त्यांच्या काय जो काय नॉर्म्स असेल त्या पद्धतीत घ्यायच्या आणि त्या ठिकाणी प्रशस्त पार्किंग वेगवेगळ्या ठिकाणी करायची.
अच्छा
त्यातनी बऱ्यापैकी पार्किंगचा जो प्रश्न आहे तो संपून जाईल.
अच्छा. थोडासा विकासाच्या मुद्द्यावरून एक वेगळा फक्त विषय विचारतो, राजकीय. मगाशी बोलताना तुम्ही म्हटलं की भारतीय जनता पक्षाने एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट दिलं, म्हणजे तुम्हाला दिलं. जर हे तिकीट तुम्हाला मिळालं नसतं तर तुम्ही काय केलं असतं?
साहजिकच हे मी दोन तीन दिवस नाराजी व्यक्त केली असती, पण दुसऱ्या पक्षात गेलो नसतो, अपक्ष उभं राहिलो नसतो आणि ज्या उमेदवारांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे त्यांचं नक्कीच त्यांच्यापुढे दोन पावले राहून अध्यक्ष म्हणून, या प्रभागाचा अध्यक्ष म्हणून ते काम केलं असतं. मी काय मोठी मोठी भाषणं करणारा नेता नाही आहे, मोठी मोठी भाषणं देऊन आव्हानं देणारा नेता नाही आहे. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी काम करतो, मी काम जाग्यावरती करतो, आम्हाला बोलता येत नाही जास्त. किंवा अशी मोठी मोठी भाषणं देऊन मोठी मोठी अशी कोणाला तरी आव्हानं देतात की असं दाखवतात की मी खूप मोठा झालो आहे, माझ्या आता अंगामध्ये असं काहीतरी संचारलं आहे, हे सगळं दाखवायला आहे. हा फक्त मीडिया ट्रायल चालू आहे.
अच्छा,
आम्ही काम करतो, आम्ही काम करून दाखवलं आहे आणि पुढेही काम करू करत राहू. आमचा फॉलोअप हा दादांना असतो, मुरली अण्णांना असतो, म्हणून तर आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
म्हणजे मोठी भाषणं करण्यापेक्षा प्रत्यक्ष कृतीवरती तुमचा भर आहे.
हां, कामं करणार आम्ही. भाषणं देण्यात काय मजा आहे, लोकांना तुमची रडगाणी ऐकण्यात मजा नाही आहे.
तुमच्या कामाबद्दल सांगा, मी काय केलंय, मी काय करणार आहे हे सांगा. बाकी गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट नाही आहे त्या गोष्टीमध्ये.
लोकांना इंटरेस्ट नाही आहे. अच्छा, तुमच्या प्रभागातल्या ज्या महत्त्वाच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये आपण पार्किंगचं बोललो, वाहतुकीचं बोललो, पाण्याचा जो विषय आहे, तर पुढच्या काही दिवसामध्ये मी म्हटलं तसं वस्ती इतकी वाढणार या भागात, सर्वाधिक वेगानं वाढणारा हा सगळा भाग आहे, तिथले तुम्ही नगरसेवक होणार आहात, तर पाण्याच्या विषयातलं नेमकं नियोजन काय असू शकतं, तुमचं विजन काय?
बाणेर, बालेवाडी किंवा सुतारवाडी पाषाण या भागामध्ये झोपडपट्टी नाही आहे, त्यामुळं लोकांच्या आवडीचे जे काही ठिकाण असेल तर बाणेर बालेवाडी आहे सगळ्यात जास्त.
बरोबर,
या ठिकाणी तुमच्या तुम्हाला माहीत असेल की सगळ्यात जास्त गृहप्रकल्प या भागामध्ये होतात.
यस भाग, बरोबर,
इकडचे फ्लॅटचे रेट सगळ्यात जास्त आहे, हाय रेट इकडं आहे, कारण ह्या भागामध्ये कसलीच चांगल्या पद्धतीने इथली डेव्हलपमेंट झालेली आहे आणि होत आहे, काही गोष्टी सोडल्या तर.
खरं.
त्यामुळं पाण्याचा प्रश्न नक्कीच आहे, कारण पाणी निसर्गाची देण आहे. आपल्याला जेवढं पाणी या ठिकाणी येतंय तेवढं पुण्याला भागून आमच्या बाणेर बालेवाडीला मिळते, ते त्यामध्ये हा इथला पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो. Twenty by save twenty four by सेवनच्या माध्यमातनं जी मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना आणलेली आहे त्या माध्यमातनं बऱ्यापैकी जवळपास पन्नास ते साठ टक्के पाण्याचा प्रश्न या ठिकाणी संपलेला आहे.
अच्छा,
आणि आत्ता ते टाटा धरणातनं पाणी उचलणार आहे, म्हणजे टाटा धरणच काहीतरी महाराष्ट्र शासन हे विकत घेते.
बरोबर, विकत घेत, बरोबर,
आणि कार त्याचं पण विकत घेण्यामागचं कारण काय आहे की मुख्यमंत्री साहेबांचं ध्येय, पुढचे ध्येय धोरणं, कारण सोलर प्लॅन त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढवले. जे पाण्यावरती वीज तयार होत होती ती आता आपल्याला लागत नाही. सोलर प्लॅनची जी वीज निर्मिती होती तीच महाराष्ट्रामध्ये पुरती आत्ता. त्यामुळे आपल्या ते पाणी जे वाया जात होतं वीज बनवण्यासाठी ते बऱ्यापैकी वाचते. तेच पाणी आता आपल्या पुणे पिंपरी चिंचवड शहराला टाटा धरणातनं आपल्याला मिळणार आहे.
बरोबर,
पाण्याचा प्रश्न त्या निमित्ताने सुटून जाईल.
बरोबर. मुंबई आणि नागपूर बरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पुण्यावरती विशेष लक्ष आहे. विशेष लक्ष यासाठी की पुणे हे राज्यातलं दोन नंबरचं वेगानं विकसित होणार, खरं तर दोन नंबर म्हणण्यापेक्षा खरं तर एक नंबर असं वेगानं विकसित विकसित होणारं शहर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक प्रोजेक्ट देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये पुण्यात सुरू होत आहेत, काही सुरू झालेत. आपण मेट्रो खरं पुण्याची झाली आहे त्याच्यात सर्वाधिक योगदान देवेंद्र फडणवीस यांचं आहे. विमानतळ हो होत आहे आणि रिंग रोडसुद्धा होत आहे. तर या सगळ्या एकूण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट पुण्याच्या परिसरात होती आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता आणि याच संदर्भात आणखी काय व्हावं असं वाटतं तुम्हाला? तुम्ही तुम्ही एका प्रभागातले जरी नगरसेवक होणार असले तरी तुम्ही पुण्याचे नागरिक आहात.
नाही, पुण्याचा नागरिक असलो तरी मी माझ्या पहिला प्रभागाचा विचार करणार, कारण महाराष्ट्राचे जे आपले मुख्यमंत्री ते पूर्ण महाराष्ट्राचं डिझाईन बनवून त्याच्यातलं वेगळं पुण्याचं डिझाईन बनवलेलं आहे त्यांनी.
बरोबर,
रिंग रोड असतील, नवीन विमानतळ असेल, ट्वेंटी बाय फोर बाय पाण्याची जी त्यांनी यंत्रणा लावलेली आहे, सोलर पॅनलची जी लाईटीची, म्हणजे जे बरेचसे प्रकल्प मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून पुणे शहरासाठी येत आहे.
पाण्याची योजना.
पण माझी त्यांच्याकडं वेगळी मागणी असेल माझ्या प्रभागासाठी की माझ्या प्रभागातल्या नागरिकांना त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे. म्हणजे मुख्यमंत्री साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, मुरलीधरांना मोहोळ असतील, माझ्या स्थानिक नागरिकांना या ठिकाणी सुसज्ज असं गार्डन पाहिजे, चांगल्या पद्धतीचं प्लेग्राऊंड पाहिजे, एक मोठं सुसज्ज <clears throat> हॉस्पिटल पाहिजे, ई लर्निंग स्कूल पाहिजे, मॅटर्निटी हॉस्पिटल पाहिजे. असे प्रकल्प मला माझ्या प्र प्रभागामध्ये करायचे आहेत की जे गेली दहा पंधरा वीस वर्ष या ठिकाणी झालेले नाही, त्या गोष्टी मला या ठिकाणी करायच्यात. गार्डनसाठी जागा आहे, नाट्यगृहासाठी जागा आहे, प्लेग्राऊंडसाठी आरक्षित जागा आहे, हॉस्पिटल झालेलं आहे, ई लर्निंग स्कूल दोन हजार चौदा पंधरापासनं झालेलं आहे, पण ते आजपर्यंत कोणाला चालू करता नाही आलं. तर माझ्या नेत्यांकडनं ह्या गोष्टी माझ्या या नागरिकांसाठी त्यांच्याकडनं मला या ठिकाणी करून घ्यायच्या आहे.
अच्छा. दुसरं असं की पार्किंगमध्ये किंवा वाहतुकीला सर्वात मोठा तो जो अडथळा आहे या भागामध्ये, म्हणजे अर्थात तो सगळ्यात शहरात सगळीकडं आहे, पण मला जे जाणवतं ते तुमच्या प्रभागामध्ये अतिक्रमणाची संख्यासुद्धा खूप आहे. जी अतिक्रमणं मूळच्या मालकांची असतील किंवा नव्यानं डेव्हलप झा कन्स्ट्रक्शन झाल्यानंतरची असतील, तर अतिक्रमण रस्त्यावरची अतिक्रमण, विशेषतः फुटपाथवरची जी अतिक्रमण त्या संदर्भात मी बोलतोय.
नाही, ह्याच्या मागं पण कोण ना कोणतरी त्यांच्याकडनं हप्ता घेणारा माणूस असतो आणि त्याला कोणाचा तरी आशीर्वाद असतो.
अच्छा
तर हे फुटपाथवरचे जे अवैध धंदे आहेत हे आम्ही नगरसेवक झाल्यानंतर नक्कीच बंद करू. ते बाणेरमध्ये असू द्यात, बालेवाडीमध्ये असू द्यात, सुतारवाडी पाषाणमध्ये असू द्यात, सूस म्हाळुंगेमध्ये असू द्या, सोमेश्वरवाडीमध्ये असू द्या, आमच्या प्रभागात कुठेही असलं तरी त्या गोष्टीला आमचा पूर्ण विरोध असेल आणि त्यांनी कसा त्या ठिकाणी अडथळा दूर होईल एवढंच आम्ही पाहू. हे असले वाईट साईड धंदे आम्हाला कधी सुचणार पण नाही.
अच्छा. मला एक फिरताना तुमच्या भागात आम्ही निवडणुकीच्या आधी या सगळ्या प्रभागाचं सर्वेक्षण केलं, जसं एक्केचाळीस शहरातल्या एक्केचाळीस प्रभागांचं केलं तसं या प्रभागा प्रभागात सुद्धा केलं. आम्हाला एक गोष्ट जाणवली ती म्हणजे पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी या भागातल्या लोकांची एक मानसिकता आहे की तिकडं कोणी लक्ष देत नाही आहे, तिकडं नगरसेवक येत नाहीत, या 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 आधीचा त्यांचा अनुभव आहे. तर तुम्हाला काय वाटतं?
याच्यात म मला पण सांगावं लागतंय याच्यामध्ये की मी लहू बालवडकर आहे, मी पहिल्यांदाच नगरसेवक पदासाठी उभा आहे. प्रचार करताना मला पण बऱ्याच जणांनी ही उत्तरं विचारली की तुम्ही आमच्याकडे कधी आले नाही. मला सांगावं लागतंय की मी अरे गेली कित्येक वर्ष कार्यकर्ता आहे, मी नगरसेवक नव्हतो.
असं मला सांगावं लागते. आणि खरं आहे, त्या लोकांची ती मानसिकता झालेली आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस, दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये त्या साईडला काहीच चांगले प्रोजेक्ट किंवा प्रकल्प किंवा कामं ही झालेली नाही. ही खंत आहे त्या लोकांची आणि ते तुम्हाला काय आम्हाला पण बोलून दाखवतात.
अच्छा,
तुमच्याकडे तर तीव्रपणे ते मांडतील.
बरोबर, येस. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, या मतदारसंघाचे विधानसभेचे चंद्रकांत पाटील हे दुसऱ्यांदा आमदार झाले, तर गेल्या सहा वर्षात, म्हणजे आधीची पाच वर्ष आणि आताचं एक वर्ष, या सहा वर्षात त्यांनी तुमच्या भागासाठी केलेली ठळक कामं काय सांगता येतील? जसं तुम्ही आता मिसिंग लिंक मोकळं करण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता.
खूप खूप मोठा त्यांचा यामध्ये
सहभाग
सहभाग आहे. बरेचसे काम आहे. आत्ता त्यांना सांगितलं, त्यांचे एवढे उपक्रम आहे दादांचे की जवळपास चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून चाललेल्या कामामध्ये, ती वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, या कामामध्ये दादांनी गेल्या सहा वर्षामध्ये अठरा हजार कुटुंबांच्या आसपास लोकांना मदत केलेली आहे.
अच्छा,
त्यामध्ये उदाहरण सांगतो की एखाद्या मुलीला शिक्षण घ्यायचं आहे, पण त्यांच्या ते शिक्षण घेत असताना कॉलेजमध्ये जाते ती, स्कू कुठल्या स्कूलमध्ये जाते, तर तिचं जर वर्षभराचं तिची जी फी असती ती जर पन्नास साठ हजार असेल तर दादा ते चेक करतात. त्यांच्याकडे मागणी आली, त्यांच्याकडे कोणी जर मागितलं तर दादा पन्नास टक्के, साठ टक्के ते तर कधी कधी शंभर टक्के त्या मुलींची त्या स्कू स्कूलची म्हणा किंवा कॉलेजची ही फी भरतात.
कॉलेज, येस,
कुठलाही पेशंट असू दे, जर दादांच्या लक्ष दादांकडे गेले किंवा त्यांच्या लक्षात आलं की हा गरीब आहे आणि ह्याचे एक लाख रुपये बिल हॉस्पिटलमध्ये भरायचे, तर दादा त्याही ठिकाणी त्यांना मदत करतात.
अच्छा,
कितीतरी महिलांसाठी दादांनी गृहोपयोगी उद्योग चालू करून दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी महिला बचत गटांना दादांनी मशीन दिल्यात. असे कितीतरी प्रोग्राम दादा ह्या भागामध्ये, वस्त्यांमध्ये, गावामध्ये करतात.
बरोबर
दादांच्या माध्यमातून रोडच्या मागण्या पूर्ण झाल्यात, बरीचशी कामं आहे. ही पाण्याचं आता ट्वेंटी फोर बाय सेवन हे दादांनीच फॉलोअप केलेली गोष्ट आहे.
बरोबर बरोबर
हे चंद्रकांत दादा आमदार आहे, ह्यांनी फॉलोअप केलेली गोष्ट आहे ही. आम्ही फक्त तिथं जाऊन फोटो काढल्यात, व्हिडिओ काढल्यात, ह्याच्या पलीकडे काय केलेलं नाही.
बरोबर
आम्ही मागणी केली, आम्ही कार्यकर्ते, काही नगरसेवक होते, त्यांनी मागणी केली, दादांकडे लेटर दिलं, आयुक्तांकडे लेटर दिलं की आम्हाला ह्या ह्या गोष्टी पाहिजे. त्या आम्ही आमदारांनाच सांगतो ना, मग आमदार आयुक्तांना सांगतात.
अच्छा.
मग हे काम नक्की, हे बघा, नगरसेवक झाला तर नगरसेवक आणि प्रशासन या ह्या नागरिकांचा दुवा म्हणून आम्ही नगरसेवक असतो ना.
बरोबर बरोबर.
मग त्या नागरिकांची मागणी असती ती आम्ही एक तर आमच्या नेत्यांकडे दे मागतो, नाहीतर प्रशासन आयुक्त, तिथं असणारे स्थायी समितीचे अध्यक्ष, तिथे असलेले महापौर यांच्याकडे आम्ही लेटर देतो ना.
अच्छा. बरं.
पण त्याचा फॉलोअप आम्ही आमदारांकडे घेतलो आणि आमदार तिकडनं फोन लावतात की बाबा अशी अशी त्यांची मागणी आहे, ती पूर्ण करा, त्यांना तिथं बजेट द्या, त्यांचं ते काम करून घ्या.
येस.
हे पाण्याच्या योजनेमध्ये पण जे खडकवासल्यावरनं चांदणी चौकात लाईन आली, चांदणी चौकातनं त्या बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडीला जे पाणी आलं, हे पाणी वाढवण्यासाठी चंद्रकांत दादांचाच याच्यामध्ये जास्त सहभाग आहे.
अच्छा.
ते ते तर प्रत्येक कामावरती येऊन फोटो काढू शकत नाही ना, मी केलं मी केलं म्हणून सांगू शकत नाही, हे त्यांचा स्वभाव पण नाही.
<laughs> खरं खरं.
असं दादांच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दादांसारखा आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी हा हे एक आमदार असे आहेत की दादांना जर समजलं किंवा दादांच्या ऑफिसला एखाद्याने अर्ज केला, एखाद्या गरीब गरजू महिलेने की प्रेग्नेंट झाले, प्रेग्नेंट असणाऱ्या महिलेने, तर दादा त्या दिवसापासूनचा त्यांचा पूर्ण डॉक्टरांचा खर्च असू दे, आयुर्वेदिक गोळ्या औषधांचा खर्च असू दे, इतर खर्च असू दे, करतात. प्लस त्यांना कुठल्या पुणे शहरामध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये त्या बाळाला जन्म द्यायचा आहे, ती डिलिव्हरी करायची आहे, त्याचा सगळा खर्च हे दादा करतात. आणि त्यानंतरही दादा त्या मुलाचा जवळपास अडीच वर्षापर्यंत मुलाला लागलेल्या गोळ्या औषधाचा, ती मुलगा असो किंवा मुलगी असो, त्या गोळ्या औषधाचा खर्च हे चंद्रकांत दादा पाटील करतात. असा एकमेव आमदार आहे की जो त्यांच्या विधानसभेमध्ये ही योजना राबवतात. महिला कुठली असू दे, गरीब असू दे, गरजू असू दे किंवा एखाद्याने त्याची मागणी केली तर त्या महिलेला हा ह्या गोष्टींची गोष्टींचा फायदा फ्री ऑफ कॉस्टमध्ये चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून होतो. हे मी पाहिलेले आहे डोळ्याने. कितीतरी महिलांच्या आत्तापर्यंत डिलिव्हरी झालेली आहे, कितीतरी मुलं यातनं एकदम छान गुटगुटीत झालेली. आनंदाची बाब आहे अशी गोष्ट. असे आमचे दादा आहेत.
बरं. येस. खूप धन्यवाद बालवडकर साहेब, तुम्ही या भागाचं, या प्रभागाचं विजन मांडायचा प्रयत्न केला. तुम्ही निवडणुकीला उभे आहात. तुम्हाला या निवडणुकीत यश मिळावं यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.